नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मटकीला मोड कसे आणायचे हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथं मी गावरान बारीक मटकी घेतलेली आहे. ही मटकी मी निवडून घेतलेली आहे. या मटकीला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे व त्यामध्ये पुन्हा पाणी टाकून ही मटकी आपल्याला 7 ते 8 भिजत ठेवायची आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपली मटकी भिजलेली आहे. भिजलेल्या मटकीला 2 पाण्याने आपल्याला पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण त्यामुळे मटकीला वास येत नाही आणि मटकी चिकटही होत नाही. आता एका पसरट भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यावर पुरणाची चाळणी ठेवून ही मटकी त्यामध्ये टाकायची आहे. आता या मटकीला सुती कापडाने आणि ताटाने रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपल्या मटकीला चांगल्या प्रकारचे मोड आलेले आहे. आपली मटकी चांगल्या प्रकारे अंकुरित झालेली आहे. मटकीला वास येत नाही आणि मटकी चिकटही होत नाही. अगदी आणि सोपी आणि सरळ ही मटकीला मोड आणायची पद्धत आहे. धन्यवाद.